हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, काल माझ्याकडे एक लेडी आल्या होत्या, आई. हं? त्यांची मुलगी आहे थर्टी टू इयर्स, बत्तीस वर्षाची आहे, उच्च शिक्षित आहे, नोकरी करते, आय टीमध्ये नोकरी करते. आय टीमध्ये म्हणून सांगतानाच आय टीच सांगतात हं, आया पण. हां, नंतर त्यांचं दुःख तुम्हाला कळते, पण सांगताना एकदम आय टीत आहे. हां, आय टीत नोकरीला आहे. आणि त्यांचं दुःख काय आहे माहिती आहे का? ती मला लग्न करायचं नाही म्हणतीये. मला लग्न करायचं नाही म्हणतीये ती, लक्षात ठेवा. आईला वाटते, अहो लग्न न करून कसं चालेल? आपल्या वेळी आपल्याला माहीत आहे लग्न म्हणजे कंपल्सरी, मॅन्डेटरी तर असायचं. उद्या आमच्या नंतर तिला काय, तिला कोणी नको का बघायला? त्यामुळे तिला मी कसं कन्व्हिन्स करू हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. आता पहिली गोष्ट, लग्न हल्ली करायचं नाही हे मुला किंवा मुली कोणाच्याही विषयी, ही आता मुलीची आई आली होती म्हणून मी मुलगी म्हणतेय, पण काही ठिकाणी मुलांचा पण हा प्रॉब्लेम आता हळूहळू वाढत चाललाय, म्हणून मी हा प्रॉब्लेम घेतलेला आहे. आणि कशासाठी नको म्हणतात हल्लीची मुलं? तुम्ही मुलांशी बोलून बघा, तुम्हालाही जाणवेल. पहिली गोष्ट म्हणजे त्यांना त्यांच्यातले मैत्रिणी असतील, मित्र असतील लग्न झालेले, ते म्हणतात अयो लग्न कशाला केलं असं वाटायला लागलंय, काय कटकटी आहेत ह्या. हां, लग्न म्हणजे खूप प्रॉब्लेम्स आहेत, वेळेला जावा, तिनं सांगितलेलं ऐकायला पाहिजे किंवा त्याचं ऐकायला पाहिजे, कोणी दोघांचंही साईडनं. त्यामुळे मला तर कशाला हे लग्न केलं असं वाटते, असं त्यांचे मित्रमैत्रिणी त्यांना बोलतात. हे ऐकून त्यांना वाटते नको बाबा, लग्न करणं म्हणजे दुःखात पडणं, त्यामुळे लग्न करायला नको असं त्यांना वाटते. हे एक रिझन झालं. आणि दुसरं रिझन म्हणजे लग्न करणं म्हणजे जबाबदारी आली, मुलं बाळं झाली किंवा पार्टनरची जबाबदारी घ्यावी लागते, कधी कोणाला बरं नसते, कुठे जायचं असते, ॲडजस्टमेंट करावं लागते, हे सगळं आलं. त्यामुळे हल्ली बरेच जणांना हे कुठलंही काही ॲडजस्टमेंट नको आहे, मला हवं तसं मी जगणार आहे, मी कोणालाही ॲडजस्ट करणार नाही, ही एक गोष्ट आहे.
आणि तिसरं पॉइंट, बरेच जणांना हे आश्चर्य वाटेल मी बोलते तेव्हा, पण ही खरी खरी गोष्ट आहे. आपण जनरली आपले लग्न कशासाठी करतात? सेक्शुअल लाईफसाठी केलं जाते. हल्ली nearly eighty percent of girls सुद्धा लग्नाचे आधी ते हे सगळेचा अनुभव घेतलेला असतो. हे स्टॅटिस्टिकली प्रूव्हन आहे म्हणून बोलते मी. त्यामुळे त्यांना वाटतं एवढंच आहे, एवढ्यासाठी कशाला लग्न करायला पाहिजे. त्यामुळे त्यांना मी ह्याच्याशिवाय पण राहू शकते बाई, एवढ्यासाठी कशाला लग्न पाहिजे, म्हणून ते लग्नाला नको म्हणतात. त्यांना त्यात इंटरेस्ट नसते, कशाला नको आहे, एवढ्यासाठी कोण सांगितले सगळं व्याप घ्यायला. आणि त्याच्याशिवाय हल्ली काय झाले, पैसे टाकले की सगळं काही मिळते. त्यामुळे मला काही लग्न करायची गरज नाही. हे नवीन एक मुला मुलींना हल्ली जाणवायला लागलेलं आहे. पण तरी माझं मत विचारलं तरी मला वाटते आज आता ठीक आहे, त्यांचे कलिग्स आहेत, फ्रेंड्स आहेत, उद्या रिटायर झाल्यावर कोण आहे हो? कोण कोणाला भेटते तरी का? मग तुम्हाला तिथे तुमची तुमची फॅमिली तर पाहिजेच का नाही? आणि रिटायर होईपर्यंत तुम्ही किंवा रिटायर झाल्यावर तुमचे आईवडील नसतात, हल्ली एक किंवा दोन मुलं असतात, भावंडांचंही हे नसते, आणि त्याच्याशिवाय मित्रमंडळी त्यांचे त्यांचे, मग तुम्हाला कोण आहे तेव्हा? हे जरा लक्षात घ्या ना. आणि मला तर वाटते दाम्पत्याचे अनुभव पण प्रत्येकाला पाहिजे यायला. हं? हे अनुभव पाहिजे. आणि नंतर एकदा लेट एज झाल्यावर त्यांना वाटते. तुम्ही पेपरमध्ये जाऊन मॅट्रिमनी साईट बघा की, मी बघत असते, आमच्यात कोणी लग्नाचा मुलगा नाही मुलगी नाही आहे, तरी मी इंटरेस्ट म्हणून बघत असते. बघा फिफ्टी प्लसच्या मुली पण लग्नाच्या असतात, लग्नाला तयार असतात. फिफ्टी प्लस, चांगलं जॉब आहे, घर आहे, शेती आहे, अमुक आहे, सगळं लिहिलेलं असते, वाचत जावा. तरी त्यांना पार्टनरची गरज भासतीये. काही जणी तरी लिहितात लिव्ह इन पण चालेल, बघा कुठेपर्यंत. हां, त्यामुळे नंतर तुम्हाला वाटलं तरी नंतर तुम्हाला बऱ्याच गोष्टी जड जातील. आता तुमचं तुम्हाला मूल हवं असं मग वाटणार, मग त्याच्यानंतर तुम्ही इवन दत्तक वगैरे आणला तरी त्याला मोठं करणं वगैरे ते लेट एजला अवघड जाणार आहे. त्याच्यापेक्षा काही काही गोष्टी त्या त्या वेळेवर व्हायला पाहिजे. मी त्या मुलीच्या आईला पण हेच सगळं सांगितलं समजावून सांगायला. आणि एक म्हणजे आपण प्रवाहाला उलट पोहत जाणं सोपं आहे का हो? हां, नाही आहे. प्रवाहाबरोबर जाणं सोपं आहे, प्रवाहाचे एगेन्स्ट पोहत जायचं अवघड आहे. त्यामुळे मला तरी वाटते जरा नको म्हणणारे लोकांनी जरासं विचार करावा. आणि नंतर मी म्हटल्यासारखं फॉर्टी फाईव्ह नंतर फिफ्टी नंतर त्यांना वाटते, तेव्हा एवढं सोपं असते का? ॲडजस्ट करणं सोपं असते का कोणालाही? नाही आहे. त्यामुळे जरासं हल्ली मुला मुलींनी विचार करायला पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा तुम्ही, हे जगात परफेक्ट असं कोणीच नसते, कोणी परफेक्ट नाही आहे. मी नाही, तुम्ही नाही, कोणीच नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाला एक ना एक गोष्टीत ॲडजस्टमेंट करायला लागते. काही गोष्टी तुमच्याकडे चांगल्या असतील, काही त्याच्याकडे चांगल्या असतील. म्हणून मी म्हणेल असंच व्हायला पाहिजे असा आग्रह धरू नका. दोघंही एकमेकांना ॲडजस्ट करा आणि खूप सुखानं तुम्ही राहू शकता. नाही ते कित्येक वेळा लोकांना वाटते, मी बघितलेलं आहे, माझ्या मैत्रिणी पण आहेत अनमॅरिड, हां आता आहेत त्या सत्तरीचे घरात आलेल्या, त्यांना कित्येक वेळा वाटते कुठे जायचं हिंडायला फिरायला जाताना त्यांचं कोणी नाही आहे. मग नो डाऊट आता आमचं फॅमिली फ्रेंड्स असले की आम्ही त्यांना नेतो, असं कोणाला प्रत्येकाला कोणतरी मिळते. पण हक्काचं आपल्या मुलांवर ते आपण हक्कानं हे करू तेवढ्या नाही होत. आणि शेवटी काय हो, तुमच्याकडे पैसा अडका तुम्ही किती ठेवला तर तर घ्यायला लोक असतात. ते म्हणतात वर जाताना काही घेऊन जाणार काय, इथेच सोडून जाणार, आम्हाला मिळणार तर सगळं हे असते. पण तुम्हाला प्रेमानं आपले मुलांएवढा प्रेमानं करणारं बाहेर कोणी भेटणार नाही. तुम्ही म्हणाल हल्ली काय हो वृद्धाश्रम झालेत, हे उत्तर असते हल्ली बरे. आमच्या वेळेला तर अशी कितीतरी लोकं असतील, ही मुलं सांगतात.
आमच्या वेळेला अशी कितीतरी लोकं असतील, आत्ताच आहेत, आमच्या वेळेला आणि किती लोकं असतील, त्यामुळे हे काही प्रॉब्लेम येणार नाही आम्हाला. अहो किती झालं तरी आपली माणसं ती आपली माणसं. एदाला तुमच्याशी रागवली, रागानं बोलली तरी ती आपली माणसं आहेत हे लक्षात ठेवा. त्यांना तुमच्यावर प्रेम असते, एवढ्या बाहेरचे लोकांना नसणार आहे. त्यामुळे मला तर वाटते तुम्ही जरासं ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे, जरा विचार करा. मी असं म्हणत नाही जनरेशन गॅप असेल, आम्ही पूर्वीचे काळचे असू त्यामुळे आमचं थिंकिंग जरा वेगळं असेल, तरी यंग बॉईज अँड गर्ल्स ह्याच्याबद्दल जरासं विचार करा. आम्ही किंवा तुमचे आई वडील बोलतात ते काहीतरी अनुभवानं बोलतात हे लक्षात ठेवा. तुम्हाला पटलं तर घ्या, नाही ते काही तर आग्रह नाहीये, पण आम्हाला वाटते तुम्हाला सांगणं आमचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही सांगतोय. अच्छा, have a good day.